चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे लहान मुलांसाठी भाषण आहे, लिहून घ्या. सन्माननीय उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारताच्या महान विचारवंत, शिल्पकार आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. चौदा एप्रिल हा दिवस केवळ त्यांच्या जन्मदिनाचाच नाही, तर तो सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कर्तृत्वाने भारताच्या घटनाकाराची भूमिका निभावली आणि संपूर्ण समाजाला संदेश, समतेचा संदेश दिला. त्यांनी शिक्षण, समानता आणि स्वाभिमान यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात आणि न्यायसंगत समाज घडवण्यास मार्गदर्शक ठरतात. ज्ञान, समानता, संघर्षाची मशाल, बाबासाहेब आहेत आमचे तारणहार. संविधान दिले आम्हाला ज्यांनी, वंदन त्या महामानवाला आम्ही करतो ज्यांनी. आजच्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आचरणात आणण्याचा संकल्प करूया आणि शिक्षण, समता व बंधुता यांचे मूल्य जोपासूया. जय भीम, जय भारत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.